नमस्कार, मी दीपक, आपण पाहतात जय मल्हार टीव्ही. आज ghatkopar येथे कोकण धनगरवाडे नागरिक co op credit society limited या पतसंस्थेच्या अंतर्गत श्री सत्यनारायणाची महापूजा आणि दिनदर्शिका प्रकाशन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते.
नाही, त्यांना जायचंय बाहेर.
या कार्यक्रमाला सल्लागार विजय जांगली, उपाध्यक्ष जंगले सर, अध्यक्ष शिंदेसाहेब, मानद सचिव इंजिनियर अनिल सर झोरे, खजिनदार खरात साहेब, ज्येष्ठ संचालक राजाराम बावदाने साहेब आदी संचालक मंडळ उपस्थित होते. दत्त जयंतीनिमित्त दरवर्षीप्रमाणे सत्यनारायण महापूजा आणि दिनदर्शिका प्रकाशन सोहळा पार पडला. यावर्षी दिनदर्शिकेमध्ये आमूलाग्र बदल करण्यात आले आहेत. हे बदल म्हणजे दिनदर्शिकेच्या पाठच्या बाजूला समाजातील थोर महापुरुषांचा इतिहास छापला आहे. समाजातील विद्यार्थ्यांनी तो इतिहास वाचून प्रेरणा घ्यावी अशी संचालक मंडळांची इच्छा दर्शवली. दिनदर्शिकेचे प्रकाशन पतसंस्थेच्या कार्यालयाचे पुनर्विकास करणारे विकासक नितीनजी कामदार साहेब यांच्या शुभ हस्ते झाले. सोबत सर्व संचालक मंडळ, सभासद आणि कर्मचारी उपस्थित होते. तसेच जय मल्हार टीव्हीने संचालक मंडळाशी संवाद साधला आहे.
नमस्कार, मी दीपक, आपण पाहतात जय मल्हार टीव्ही. आज आपण कोकण धनगरवाडे नाग नागरिक को ऑप क्रेडिट सोसायटी या पतसंस्थेमध्ये आजच्या कार्यक्रम पूजेचं आयोजन आणि दिनदर्शिकेचं आयोजन केलेलं आहे. आपण जाणून घेणार आहोत हे सभासद आणि कार्यकर्ते कमिटी आहे, कमिटीशी आपण जाणून घेणार आहोत. सर, एकूणच सत्तरची स्थापना आहे आणि आता दोन हजार तेवीस चाललेला आहे. काय इतिहास आहे आपल्या पतपेढीचा?
इतिहास म्हणजे त्यावेळेला ज्या बँका नव्हत्या, जे आमचा जो समाज आहे तो अतिशय गरीब आणि कष्टकरी, त्यांना सावकाराशिवाय पर्याय नव्हता. आणि सावकाराचं कर्ज द्यायचं म्हणजे व्याज अधिक आणि मुद्दल त्याची वर्षानुवर्ष म्हणजे मुद्दल त्याच्या अंगावरच राहत होती. अशा वेळी त्यावेळेला जे आमचे संस्थापक या पतपेढीचे विठोबा खरात साहेब, रामभाऊ आखाडे, जी बी बावदाने साहेब, वाघाडे साहेब, शंकर खरात असे या लोकांनी इथे बाबा आपल्या समाजाला कुठेतरी एक बँकेच्या स्वरूपात कमी व्याजदरामध्ये आपल्या लोकांच्या गरजा भागवायला पाहिजे म्हणून पतपेढीची स्थापना केली. आणि त्या पतपेढीमध्ये अतिशय पारदर्शक आणि चांगल्या रीतीने काम झाल्यामुळे आज पतपेढी एक चांगल्या सुस्थितीमध्ये आज काम करते. आणि इथले जी आपले आमचे जे सभासद आहेत गोरगरीब कष्टकरी, त्यांना त्या पतसंस्थेचा अतिशय चांगला उपयोग होतो.
सर, आजचा जो कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे, काय आहे?
आज आहे दत्त जयंती आणि दरवर्षीप्रमाणे सत्यनारायण पूजा केली जाते आणि दिनदर्शिकेचं उद्घाटन केलं जातं. सर्व सभासदांना दिनदर्शिका आपण देतो. तर त्याप्रमाणे आता त्या महापूजा आजच्या त्या महापूजेच्या निमित्ताने आपण या ही दिनदर्शिका जी छापलेली आहे ती दिनदर्शिका समाजाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची आहे. महत्त्वाची अशासाठी आहे की आतापर्यंत दिनदर्शिकेमध्ये जो इतिहास होता तो म्हणजे काय सण आणि संस्कृती काय आहे त्याच्यामध्ये आणि औषधांचे प्रकार हे ते सगळे उपाय उपचार हे असे काहीतरी आहे. परंतु आपल्याला समाजाबद्दलची माहिती आता नवीन पिढीला सुद्धा हवी आहे, ती कुठेतरी वेगळ्या पद्धतीने सहज सोपी सोप्या पद्धतीने आपल्या पिढीसमोर गेली पाहिजे. आणि जो संपूर्ण मल्हारराव होळकरांचा पूर्ण इतिहास अगदी राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा पूर्ण इतिहास, पुण्यश्लोक राजमाता पराक्रम, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचं कर्तृत्व, प्रखर नेतृत्व, त्यांचं कर्तृत्व, त्यांचं दातृत्व, या संपूर्ण ह्याच्यावरती प्रकाश टाक प्रकाश देऊन या कॅलेंडरमध्ये केलेला आहे. हे कॅलेंडर अतिशय महत्त्वाचं आहे आणि याची संपूर्ण मेहनत जी आहे ते आमचे पतसंस्थेचे सचिव हा आता त्याचा परिणाम असा होणार आहे की येणाऱ्या सर्व पिढ्यांसमोर हा इतिहास राहील आणि संपूर्ण इतिहास समोर गेल्यामुळे जे गोविंदराव होळकर कोण होते, त्याचा पराक्रम काय होता, मल्हारराव होळकर कोण होते, त्याचा पराक्रम काय होता, त्यांचं राज्यशैली काय होती, त्यांचं व्यवस्थापन काय होतं, त्यांनी समाजासाठी काय दिलं दिलेलं आहे, त्यांच्या राजमातेने काय केलेलं आहे, हे किती दातृत्व करून आज संपूर्ण भारतामध्ये घाट बांधलेले आहेत, मंदिरं बांधलेली आहेत, किती शैक्षणिक संस्था उभ्या केलेल्या आहेत आणि समाजाला उभं करण्यामागे त्याची ताकद काय आहे, देशाला उभं करण्यामागे तिची ताकद काय आहे, हे सगळं ह्याच्यामध्ये समजणार आहे आपल्याला. त्या दृष्टिकोनातून हा कॅलेंडर अतिशय महत्त्वाचा आहे. त्या कॅलेंडरमध्ये आमच्या सर्व संस्था माझ्या कुठेही सहभागी आहे. त्या दृष्टिकोनातून हे कॅलेंडर आपल्याला सर्वगुण संपन्न म्हणून आपल्यासमोर इंजिनियर अनिलजी मोरे सर यांची आहे. यांनी प्रचंड मेहनत घेऊन रात्रंदिवस हा इतिहास स्वतः लिहून तो पूर्णपणे या दिनदर्शिकेमध्ये छापला गेलेला आहे. त्यामुळे.
सदस्य आहेत त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर, आर्थिक उलाढाल काय आहे एकूणच आणि आता वार्षिक उलाढाल काय आहे?
आर्थिक उलाढाल व्यवस्था जवळ आमची एक त्रेपन्न वर्षापर्यंत केलेली आहे. प्रति वर्षाला आपण चोवीस कोटीच्या आसपास अराउंड आपण आता हे करतो आणि वर्षाची आर्थिक लढा जवळजवळ अडीच ते पावणे तीन कोटीच्या आर्थिक आर्थिक म्हणजे आर्थिक या वर्षाची आहे. आणि जास्तीत जास्त कसं आम्ही लोकांना कसं दररोज आहे किंवा कर्ज कसं आहे एफ डी येते त्यांनी प्रयत्न चालू आहे लोकांना, जेणेकरून जे गरीब गोरगरीब आहेत त्यांना जवळजवळ सर्व लोकांना आपण कर्ज लोकांना आपण एखादा पेपर नसेल तर मागे पुढे काय तीस रुपये देण्याचा प्रयत्न करतो. आणि आतापर्यंत सर्वांना आणि सर्वांच्या सहमतीने आता नवीन लोकांनी सुद्धा आले त्यांनी पण, आणि पूर्वीपासून सुद्धा जे आहे समाजाला समाजाला धरूनच सर्वांनी काम केलं आणि अशा पद्धतीने आज वाटचाल चालू आहे.
आपल्यासोबत अ, पतसंस्थेचे खजिनदार आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार. सर, अ, एकूण सभासद आता किती आहेत आपल्या पतसंस्थेत?
आता आपल्या पतसंस्थेचे खजिनदार जवळजवळ सहा हजार रुपयापासून सुरू झाले. बावीस रोजी आपल्या पतसंस्थेचं रजिस्ट्रेशन झालं. मागच्या पण कमिटीने बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीने काम केलं होतं. पूर्वी पूर्वी जे कमिटी होती, आता ते निवडून आले होते. पूर्वी बांधणी करणारा मुलं आहोत. मग आमची पण कुठेतरी इच्छा होती की समाजाची सेवा करावी. त्या समाजाची सेवा करण्याकरता आम्ही इलेक्शनला उभे राहिलो. पण गोरगरीब जनतेने आपल्या समाजाने आम्हाला इतकं भरभरून भरभरून मतदान केलं आणि आम्हाला मोठ्या प्रमाणात त्यांनी काम करण्याची संधी दिली.
पतसंस्थेचे मॅनेजर आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधू. सर, थोडं पुढे या. अ, मुळात तुम्ही इथे प्रत्यक्ष ग्राउंड लेवलला तुम्ही काम करता, काय अडचणी येतात जी समाज माध्यमातून येतात, काय अडचणी, मुळात मेन अडचणी काय आहेत लोकांच्या?
मी दहा ते बारा वर्ष या ठिकाणी सेवा देण्याचं काम करतो कोकण मध्ये. आपला जो समाज आहे तो खूप गरीब लोकलदऱ्यांमध्ये राहणारा आणि गावावरून मुंबई मुंबईला काही लोक स्थायिक असतात. आपल्या लोकांमध्ये जो काही गोष्टींचा अवेअरनेस आहे, म्हणजे इन्कम टॅक्सचे काय काय रूल्स असतील किंवा आता काही लोकांचे आपल्याकडे बज बँकेमध्ये अकाउंट्स नाही आहेत, मग ऑडिटर काय म्हणतायत की तुम्ही त्यांचे बँक स्टेटमेंट घ्या किंवा त्यांची सॅलरी स्लिप घ्या. आपले लोक घरकाम करणारे असतात, त्यांचे मग सॅलरी स्लिप वगैरे नसतात. पण आपण संचालक मंडळ त्यांना जितक्या जितक्या त्यांना कर्ज सहजा मिळेल त्याला ऑप्शन ॲक्टिव्ह प्रतिज्ञापत्र वगैरे करून, अशा काही अडचणी आहेत. म्हणजे बँकिंगच्या बरेच लोक अकाउंट वगैरे ओपन करत नाही बँकेमध्ये, पण असं आपण त्यांना सहकार्य करून त्यांना कर्ज देण्याचा प्रयत्न करतो.
अ, आपण सचिव आहेत, त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर, पूर्ण माहिती आम्हाला हवी, नेमकं केव्हापासून काय इतिहास आहे आणि एकूणच हा पुरा सारांश काय सांगाल सर?
सर्वप्रथम मी आपल्या जय मल्हार टीव्हीला अतिशय मनापासून आभार मानतो, कारण आज पहिल्यांदा मला वाटतं पतसंस्थेच्या इतिहासामध्ये एक पतसंस्था एका टी व्ही चॅनलच्या माध्यमातून आमच्या गोरगरीब समाज बांधव असतील किंवा आमचे सभासद असतील त्यांच्यापर्यंत जातो. आणि इतिहासबद्दल म्हटलं म्हणायचं तर आताच आमचे सल्लागार माननीय विजय जांभळी साहेबांनी आपला अतिशय डिटेलमध्ये इतिहास सांगितला आहे. आमचे आद्य संस्थापक युवा खरात साहेब, त्यांचं खरंच त्यांच्या दूरदृष्टीचं कौतुक करायला लागेल की जवळजवळ पन्नास वर्षापूर्वी त्यांनी हा निर्णय घेतला आणि त्यांच्याबरोबर त्यांची पूर्ण टीम होती. इतर सभासद बावधाने साहेब असतील किंवा इतर त्या लोकांनी पन्नास वर्षापूर्वी हे जे छोटंसं रोपटं लावलं, त्याचं जवळजवळ चोवीस कोटीपर्यंत टर्नओव्हर केलं त्या त्या ह्या मधल्या काळामध्ये. पण आलेल्या प्रत्येक संचालक मंडळाने त्यांच्या त्यांच्या पद्धतीने प्रयत्न केलेले. दुसरा विषय राहिला की आम्ही ह्या मागच्या एका वर्षभरामध्ये आताच आमचे खजिनदार साहेबांनी खरात साहेबांनी सांगितलं की खूप साऱ्या गोष्टी करण्याची इथे संधी मिळाली आणि त्याचं मूळ कारण असं आहे, त्यांनी ज्याचा उल्लेख केला अतिशय योग्य पद्धतीने, की आम्ही सर्वजण हे अतिशय अतिसामान्य कुटुंब, म्हणजे आमच्या प्रत्येकाचं बॅकग्राऊंड हे मी मांडी करणाऱ्यांची मुलं किंवा अशा पद्धतीने, आणि आमच्यापैकी कुणाचंही राजकीय काही पाठ काही बॅकग्राऊंड नव्हतं किंवा वारसा नसताना आम्ही सामान्य मुलं म्हणून उतरलो का तर समाजाचं आपण देणं लागतो. तर त्याच्या माध्यमातून गेल्या वर्षभरात खूप चांगले निर्णय घेतले. Thanks to entire managing committee I would say की जरी निर्णय एक दोन लोक घेत असतील तरीसुद्धा पूर्ण कमिटीचं हे श्रेय आहे. त्यामध्ये आमचे अध्यक्ष साहेबसुद्धा सहभागी असतात. त्या.
अ, ही होती पतसं कोकण अ, कोकण धनगरवाडे पतसंस्थेची सगळी टीम. याने होम लोन लोन असेल, त्याचबरोबर गोल्ड लोन असेल, याच्यामध्ये कसे चेंजेस केले आणि समाजाला जास्तीत जास्त कसा या गोष्टीचा फायदा होईल हे या टीमच्या मार्फत निर्णय घेतले गेले आहेत. आपण पाहता जय मल्हार टीव्ही. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र, जय मल्हार.